साधना पाहिली आणि त्यांची भेट झाली सिदोपंतांसोबत. सिदोपंतांनी पाहिलं की तरुण मुलगा आहे, रोज इथे सिद्धपेठावरती पाहायला मिळतो, सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनाला असतो. नाव गाव विचारलं, ओळख झाली आणि आग्रह धरला की तुम्ही आजच्या दिवस माझ्याकडे जरा पाहुणचाराला याल का? विठ्ठलपंतांनी सांगितलं की मी तीर्थयात्रेमध्ये आहे आणि मला असा तुम्ही पाहुणचाराचा आग्रह करू नका. पण सिदोपंतांनी सांगितलं की तुम्ही विद्वान आहात, काही विषयांवरती तुमच्याशी चर्चा करावी असं वाटतंय, आजच्या दिवस तुम्ही माझ्याकडे या. त्या दिवशी ते पाहुणचारासाठी गेले, इतक्या गप्पा रंगल्या, वेदांवरती ऋचांवरती भाष्य झालं, गीता महाभारत अनेक गोष्टींवरती चर्चा झाली. आणि मग मात्र सिदोपंतांनी आग्रह धरला, आजच्या दिवस तुम्ही माझ्याकडे मुक्कामी थांबा. हो नाही करत करत विठ्ठलपंत त्या दिवशी मुक्कामी थांबले. दुसऱ्या दिवशी पुन्हा तसाच आग्रह. दुसऱ्या दिवशी मात्र विठ्ठलपंत म्हटले, तुम्ही मला आग्रह करू नका, मला नाही थांबता यायचं, मला पुढे निघायचं आहे. पण इतका विद्वान तरुण आहे, काय बोलावं आणि काय बोलू नये, किती विषयांवरती गप्पा माराव्या, रात्र रात्र जागून काढावी. आणि हट्ट धरला, आजच्या दिवस तरी थांबा. आपण कुणाला म्हणतो थांबा? मुळात हल्ली कुणी कोणाकडे जायला मोकळं नाही, आणि गेलं तर कुणी कोणाकडे मुक्काम करायला, कुणाकडे पाहुण्या रावळ्याकडे तर मुक्कामी गेलेला आठवतोय का? बरं, पाहुण्या रावळे लांबचं सोडा, माहेरी तरी 2 दिवस जाऊन मुक्काम केलेला हल्ली आठवतोय का? कारण आपण कमालीचे बिझी आहोत. किती बिझी आहोत? परवा एक जण मला म्हटलं, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला वेळ नाही. म्हणलं सोडून दे, श्वास घ्यायला वेळ नाही. हल्ली कुणाला कुणाकडे जायला वेळ नाही. आणि त्यातल्या त्यात आपणही कुणाला आग्रह करतो, मुक्काम करा, थांबा 2 दिवस, जर त्या पाहुण्याची तशी पात्रता असेल तर. पाहुण्याला अक्कल नाही, आपण त्याला म्हणू का येऊन थांब जरा, आम्हाला 2 गोष्टी तुझ्याशी बोलायच्या. आता मला तुम्ही सांगा, लातूरचं माहित नाही मला, जेवणाची वेळ असेल आणि तुम्ही जेवण करताय आणि ऐन वेळेला जर तुमच्या घरी पाहुणा आला, तुम्ही त्याला काय म्हणतो? आ? जेवल्यावर या. मग नागापुरी सर काय म्हणतात? नक्की. आणि तुम्ही जेवायला म्हटल्यानंतर पाहुण्यानं काय म्हणायचं असतं? चालू द्या, देवाचं नाव घ्या. त्या पाहुण्याने विचारायचं असतं, पुढं हात धुवायचा सांगा, लगेच बसतो. हे नवरा बायको जेवण करत होते, पाहुण्याला म्हटले या जेवायला. पाहुणा म्हणला कुठं हात धुवायचा? म्हणले आता धुवा आणि बसायचं. बरं, ऐन वेळेला आलेल्या पाहुण्यानं जरा अंदाज घेऊन जेवायचं असतं.
त्याने एक भाकरी खाल्ली, दोन भाकरी खाल्ल्या, करगुटा तुटेपर्यंत पाहुणा जेवला. बरं, एक दिवस थांबला नाही. दुसऱ्या दिवशी बरोबर त्याला माहित होतं या वेळेला दोघं जेवायला बसतात. बरोबर वेळ साधून आला. नेहमीच्या सवयीप्रमाणे बाई म्हटली या जेवायला. पाहुण्यानं आता विचारलं पण नाही हात पुढं, त्याला माहित होतं इथं हात धुवायचा असतो, इथं जातो. रोज यायचा, जेवायचा आणि निघून जायचा. आता रोजच यायला लागल्यावर हे म्हणले आता काय हे जुळायचं नाही. पाहुणा येताना दिसला, नवरा बायकोनी दारा खिडक्या लावली आणि जोर जोरात ओरडायला सुरुवात केली. बायको म्हणायची तुम्हाला अक्कल आहे का? नवरा म्हणायचा तुला काही समजतं का? दोघांची इतकी भांडणं. नवरा म्हटला अरे तुला काही कळतं का? कुणाला कसं जेवायला म्हणते, कुणी येईल त्याला तू जेवू घालशील का? गॅसची टाकी किती? आता या असलं कानावर पडला पाहुणा येईल का? पाहुणा म्हणला आज काय डाळ शिजत नाही. ते मागं फिरला. मागं फिरलेला पाहुणा खिडकीच्या फटीतनं बघितला. नवरा बायकोनी दारा खिडक्या उघडली आणि जोर जोरात एकमेकाला टाळ्या द्यायला सुरुवात. बायको म्हणली मी कसं रडल्यासारखं केलं, नवरा म्हणला मी कसं मारल्यासारखं केलं. गेलेला पाहुणा परत आला, म्हणला मी कसं गेल्यासारखं केलं. वर्षानुवर्ष आपलं असंच चाललं, तुम्ही आपलं गेल्यासारखं करायचं, 5 वाजले का परत आल्यासारखं करायचं. खरं सांग, पाहुणा जर त्या पात्रतेचा असेल तर त्याला आग्रह केला जातो, त्याला थांबा म्हटलं गेलं. आणि 2-3 दिवस तिथे थांबल्यानंतर मग मात्र सिद्धोपंतांनी हट्ट धरला, विठ्ठलपंत मला साक्षात्कार झालाय आणि मला असं वाटतं की माझी मुलगी रुक्मिणी हिच्यासोबत तुम्ही विवाह करावा. अरे मी तर घरचे मला म्हणत होते लग्न कर, मी तीर्थयात्रेला आलो, तुम्ही कुठल्या गोष्टीत मला अडकवताय? हो नाही करता करता सगळ्यांची परवानगी घेत विठ्ठलपंतांनी त्या लग्नाला होकार दिला आणि विठ्ठलपंतांचं आणि रुक्मिणीचं लग्न जमलं. तुम्ही म्हणाल किती सहजता आहे लग्न जमण्यात. पूर्वी अशी सहजतेनं लग्न जमायची. तुमच्यापैकी कितीतरी जोड्या अशा असतील की ज्यांनी बायकोला थेट बोल्यावरच बघितलं, नवऱ्याला थेट तिथं बोल्यावर आल्यानंतरच बघितलं. म्हणजे कितीतरी जण असे असतील की जे मुलगी पाहायला पण गेले नाही, घरच्यांनी सांगितलं इथे इथे जमलंय बरं का, सहजतेनं लग्न जमत होती. आता इकडं माहित नाही लातूरला, तुम्ही पुण्यात येऊन बघा साहेब, लग्न जमलं साखरपुड्याचे फ्लेक्स लागतात, एकीकडे नवऱ्याचा फोटो, एकीकडे नवरीचा फोटो. म्हणजे मुळात आता लग्न जमणं हाच पराक्रम आहे. मुलीच्या आईबापाला टेन्शन नाही तेवढं हल्ली मुलाच्या आईबापाला टेन्शन आहे. प्रत्येक गावात 30 ते 35 वयोगटातली किमान 50-50 पोरं बिन लग्नाची. सोलापूरला 2-4 महिन्यापूर्वी तुम्ही टीव्हीला बातमी बघितली असेल, लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला होता.
आता कलेक्टरला एवढंच काम आहे का तुमचे लग्न जमवायचे? लात मारेल तिथून पाणी काढायला अशी ताकद असली पाहिजे. कसं लग्न जमत नाही? पण आम्ही करिअरच्या वयामध्ये शिक्षणाकडे लक्ष देणार नाही, करिअरकडे लक्ष देणार नाही आणि मग लग्न जमत. आमच्याकडे तर एक 40ला खेटलंय आता, त्याचं लग्नच होईना. त्याला मित्र असले हुशार भेटले, त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं, मला टेन्शन घेऊ नको, पोरीकडचे बघायला आले का पगार वाढवून सांगायचा. म्हणलं त्यानं काय होतं? म्हणलं लगेच लग्न जमतंय. मुलीकडचे बघायला आले, मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती? बरं यांना अंदाज घेऊन सांगायचं. हे म्हणताय 1.5 लाख. मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही 1.5 लाखाचं. ते म्हणताय नाही, तसा फिक्स 1.5 लाख आहे, कटिंग करून 8,000 हातात येतो म्हणून. आपण किती दिवस फसवणार आहोत मला सांगा. का आपण करिअरकडे लक्ष द्यायचं? माझी सगळ्या तरुण पोरांना विनंती, आणि तुम्ही सुद्धा आतापासून पोरांना सांगा, करिअरकडे लक्ष द्या. आज तुम्ही कोणतेही निकाल बघा, मुली पुढे आहेत. एक दिवस असा येईल लातूरमध्ये पोरी एकमेकीकडे फोन करतील, हे चल रे जरा पुण्याला जाऊन येऊ. हे मुलीचे, ती मुलगी म्हणून काय बाई पुण्याला काय अचानक, ते मुलाचे वडील 5-6 महिने झाले फोन करतायत, मुलगा बघून जा, मुलगा बघून जा. त्या पोरी गाडी घेऊन पोरगा बघायला निघणार. आपला भाऊ कुठंतरी दारात रांगोळी काढत असणार, आपण आरशाच्या पुढे इनबिन करून उभं राहायचं. त्या येणार असं सोफ्यावर पायावर पाय टाकून बसणार, आपल्याला आपण चहा पोहे घेऊन जायचे. ते डोळ्यात डोळे घालून विचारणार, का रे स्वयंपाक येतो का? पोरींनी जर होकार दिला तर लग्न ठरतील, अशी येणाऱ्या काळातली परिस्थिती आहे. आणि म्हणून लग्न जमणं ते लग्न टिकणं ही इथून पुढची सगळ्यात मोठी आव्हान आहे. आणि म्हणून लग्न जमवताना आपण काळजी घेतली पाहिजे, आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलं पाहिजे. अर्थकारण मजबूत असलं ना तर 50% प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातात. म्हणून पोरांना पायावर उभं राहायला सांगा. आणि त्यातल्या त्यात जोडीदार बघताना पाटील, म्हणजे लग्न ठरवताना मुलीच्या गुणाला लक्ष द्यायचं, म्हणजे तिचे गुण बघायचे का रूप बघायचं? हा, गुण बघ. आणि हे कधी कळलं? हे पार आता मगाशीच त्यांनी सांगितलंय, आमच्याकडे धपाटे देतात पण आणि खातात पण. हे मला देऊन 10 वर्ष झाली साहेब. खर तर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांचा सिदोपंतांनी आग्रह धरला, साक्षात माऊलींना जन्माला यायचंय रुक्मिणी आई साहेबांच्या पोटी.
एकीकडे विठ्ठलपंत उभे आहेत, एकीकडे रुक्मिणी उभी आहे आणि मध्ये असा अंतरपाट धरलेला आहे. साक्षात भगवंतालाही हेवा वाटावा, ती कूस किती पवित्र असेल की जिच्या पोटी साक्षात माऊलींनी जन्माला यावं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी, इकडं गोविंदपंत आणि मीराबाई यांच्या पोटी जन्माला आलेले विठ्ठलपंत आणि इकडे सिदोपंत आणि उमाबाई यांच्या पोटी जन्माला आलेली रुक्मिणी. एकीकडे रुक्मिणी उभी आहे, एकीकडे विठ्ठलपंत उभे आहे, मध्ये अंतरपाट धरलेला आहे आणि भगवंतानं वरतून अक्षता टाकाव्यात अशा थाटामाटात हा विवाह सोहळा संपन्न झाला.
स्वस्ति श्री.